विचारतात. खरंच म्हणजे मी एक असं सांगते की आपण ग्रामीण भागामध्ये राहतो, तर मासिक धर्म ज्यावेळेस येतो ना, तर ग्रामीण भागामध्ये आपल्याला किचनमध्ये जायची परवानगी नसते, तर मुलं आपल्याला मागतात. तर मागितल्यानंतर आजी काय म्हणते की अरे तिच्याकडे जाऊ नको, तिला कावळ्याने शिवले म्हणते ना. काय म्हणते आई, जाऊ नको तिच्याकडे. तर माझा खरंच मुलगा मला प्रश्न विचारतो की आई तुलाच का कावळा येऊन शिवतो म्हणून, आजीला कधी काय शिवत नाही, तुला काय येऊ शकतो. तर आपण खरंच म्हणजे काही प्रश्नाची उत्तरं मुलांना देऊ शकत नाही. तर मॅडमनी मग तोच प्रश्न मांडला की आपण मुलांना काही प्रश्नांची उत्तरं कशी समजावून सांगितली पाहिजेत. आणि असे बरेच प्रश्न मॅडमने अजून सांगितले की म्हणजे आहार मार्गदर्शन, आपण ज्यावेळेस मुलांना, मी पालेभाज्या मुलाला ज्यावेळेस डब्यात बनवून देते ना, तर त्यावेळेस तो म्हणजे मित्राला वाटतो काहीतरी करून येतं. पण ह्या आठवड्यातच माने मॅडमनी सांगितलं की 3 दिवस पालेभाज्या घेऊन यायचेत आणि 3 दिवस कडधान्य घेऊन यायचेत. आजचा सकाळचाच विषय की सोमवार, मंगळ आणि मंगळवार आणि बुधवार 3 दिवस पालेभाज्या आणायच्या.